पुण्यातल्या कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीची आज Pune पोलीस चौकशी करणार आहेत. बालहक्क न्याय मंडळाकडून Pune पोलिसांनी त्याची चौकशी करण्याची परवानगी मिळवलेली आहे. आज 2 तास Pune पोलीस त्याची चौकशी करतील. बालहक्क न्याय मंडळाच्या सदस्यांच्या उपस्थितीत ही चौकशी होणार आहे. तर आज दोन महत्त्वाच्या घडामोडी पुण्यातल्या कल्याणीनगर अपघात प्रकरणी घडलेल्या आहेत. एक, या अपघाता प्रकरणातील जो अल्पवयीन आरोपी आहे त्याच्या आईला अटक करण्यात आलेली आहे. शिवानी अग्रवाल यांना अटक झालेली आहे. दुसरीकडे आज या अल्पवयीन आरोपीची Pune पोलीस चौकशी करणार आहेत. तर या वेळेला अल्पवयीन मुलाच्या चौकशी दरम्यान कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात जाणून घेऊया. अपघात झाला त्यावेळी गाडीत कोण होतं? अपघातावेळी गाडी कोण चालवत होतं? अपघातावेळी नेमकं काय झालं? चौकशीवेळी अल्पवयीन मुलाची आई उपस्थित असणार आहे. अल्पवयीन मुलाचा 5 जूनपर्यंत बालसुधारगृहातच मुक्काम आहे.